नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आपण tenseचे व्हिडिओ बघत आहोत. आजही मी तुमच्यासाठी एक tenseचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे, ज्यामध्ये आपण चालू पूर्ण काळ बघणार आहोत आणि एक वाक्य तीन काळामध्ये कसं करायचं, जे की चालू पूर्ण काळातच असणार आहे, ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. अधिक उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून या क्लासेसचे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बघा विद्यार्थ्यांनो, आता चालू पूर्ण वर्तमान सॉरी चालू पूर्ण काळ किंवा चालू पूर्ण वर्तमान काळ, चालू पूर्ण भविष्यकाळ आणि चालू पूर्ण भूतकाळ एकच वाक्य आहे आणि त्याच्या या तिन्ही चालू पूर्ण काळामध्ये आपल्याला त्याचं रूपांतर करायचं आहे. तर त्यासाठी स्ट्रक्चर काय असायला पाहिजे किंवा नेमकं कुठं बदल होतो, कुठलं हेल्पिंग वर्ब आपल्याला यूज करायचं आहे. बाकी सगळे स्ट्रक्चर सेम असतात विद्यार्थ्यांनो, त्यामध्ये फक्त जे काही चेंजेस होतात ते होतात आपलं सहाय्यकारी क्रियापद म्हणजेच हेल्पिंग वर्ब. कुठल्या काळामध्ये कुठलं हेल्पिंग वर्ब आपल्याला यूज करायचं आहे हे कळलं की आपल्याला हा काळ 100% कळला हे लक्षात ठेवा. बघा विद्यार्थ्यांनो, आता जे वाक्य दिलेलं आहे Sachin will complete his homework. आता या काळाचा आपल्याला प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस tense करायचा आहे, म्हणजे चालू पूर्ण वर्तमान काळ आपल्याला या काळाचा करायचा आहे. याच काळाचा आपल्याला चालू पूर्ण भूतकाळ आणि चालू पूर्ण भविष्यकाळ करायचा आहे. तर याचे जे स्ट्रक्चर आहेत हे स्ट्रक्चर नेमकं कुठले हेल्पिंग वर्ब घेऊन आपल्याला हे वाक्य कंप्लीट करायचं आहे हे सांगणार असतं. आता प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस tenseचं जर स्ट्रक्चर पाहिलं तर subject plus have has plus been plus MV4 plus object. किती सोपं स्ट्रक्चर आहे. फक्त सब्जेक्ट मेन व्हर्बचं काय करायचं आहे आणि सहाय्यकारी क्रियापद आपल्याला कोणतं घ्यायचं आहे हेच लक्षात असणं गरजेचं आहे. आता सचिन हे आपलं सब्जेक्ट असणार आहे, सचिन. नंतर आपल्याला विल काढून टाकायचं आहे आणि सचिन हॅज बीन मुख्य क्रियापदाचं चौथं रूप वापरायचं आहे, म्हणजे विद्यार्थ्यांनो त्याला ING प्रत्यय लागत असतो. Completing his homework, his homework अशा पद्धतीने आपण हे चालू पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य कंप्लीट करू शकतो. बघा विद्यार्थ्यांनो, किती सोपं आहे. फक्त हेल्पिंग वर्ब चेंज करायचं आहे आणि मुख्य क्रियापदाचं चौथं रूप आपल्याला घ्यायचं आहे. आता हेच वाक्य आपल्याला पास्ट परफेक्ट कंटिन्युअस tenseमध्ये करायचं आहे. त्यावेळेला काय करायचं बघा, सगळं सेम येणार आहे, सब्जेक्ट तोच असणार आहे, आपलं मुख्य क्रियापदाचं चौथं रूप तेच असणार आहे, फक्त आपल्याला हे हेल्पिंग वर्ब चेंज करता येणं गरजेचं आहे. तर आता सब्जेक्ट कोणता आहे बघा, सचिन. त्याच्यानंतर घ्यायचं आहे भूतकाळ असल्यामुळं हॅड बीन, चौथं रूप घ्यायचं आहे आपल्याला कम्प्लिटिंग मुख्य क्रियापदाचं आणि वाक्यातील कर्म घ्यायचं आहे his homework आणि वाक्य फुल स्टॉप देऊन कंप्लीट करायचं आहे. किती सोपं आहे. आता हेच वाक्य आपल्याला फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस tenseमध्ये करायचं आहे. स्ट्रक्चर सगळं सेम असणार आहे, फक्त हेल्पिंग वर्ब चेंज होणार आहे. शॅल have been किंवा will have been आपल्याला यूज करायचं आहे. निश्चितच सचिन करता आहे म्हटल्यावर आपल्याला will have been हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे.
आणि मग मुख्य क्रियापदाचं चौथं रूप घ्यायचं आहे आपल्याला आणि वाक्यातील ऑब्जेक्ट. अशा पद्धतीने आपला चालू पूर्ण भविष्यकाळही पूर्ण होत आहे. बघा विद्यार्थ्यांनो, किती सोपं आहे, सगळं सेम आहे, फक्त हेल्पिंग वर्ब आपण चेंज करत गेलेलो आहोत. तर या सुद्धा दोन वाक्यामध्ये आपल्याला तेच करायचं आहे. आता या वाक्याचा आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस tense करूया. Rohan will catch a thief. Subject कोणता आहे विद्यार्थ्यांनो? रोहन. त्याच्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? Has been. Rohan has been. आता कॅच, कॅचचं आपल्याला फोर्थ फॉर्म घ्यायचा आहे, म्हणजे फक्त ING प्रत्यय लावायचा आहे आणि आपल्याला कर्म लिहून वाक्य पूर्ण करायचं आहे. मुख्य क्रियापदाला ING प्रत्यय लागला म्हणजे ते त्याचं चौथं रूप होतं, हे नेहमी लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनो. त्याच्यानंतर हेच वाक्य आपल्याला पास्ट परफेक्ट कंटिन्युअस tense मध्ये करायचं आहे. स्ट्रक्चर सेम असणार आहेत. आता वरची हॅड बीन, त्याच्यानंतर मुख्य क्रियापदाचं चौथं रूप कॅचिंग अ थीफ. बघा, आणि याचंच आपल्याला चालू पूर्ण भविष्यकाळामध्ये रूपांतर करायचं असतं. त्यावेळेला सुद्धा आपल्याला रोहन will have been मुख्य क्रियापदाचं चौथं रूप आपल्याला घ्यायचं आहे, कॅचिंग अ थीफ. बघा विद्यार्थ्यांनो, काहीतरी अवघड आहे का? या पद्धतीने तुम्ही वाक्य करत गेलात ना, तुम्हाला कधीच tense तुमचा विसरणार नाही आणि चुकणारही नाही. बघा, they invite me on their birthday. They invite me on their birthday. They, आता आपल्याला काय करायचं आहे बघा, दे हा कसा करता आलेला आहे? अनेक वचनी, बरोबर आहे. तर मग आता इथं हॅज नाही घ्यायचं आपल्याला, काय घ्यावं लागेल? They have been. They have been. आता इन्व्हाइट फर्स्ट फॉर्म आहे, त्याचा आपल्याला फोर्थ फॉर्म करायचा आहे, inviting me on their birthday. सोपं आहे ना विद्यार्थ्यांनो? या पद्धतीने वाक्य करत चला तुम्ही, तुमचं वाक्य कधीच चुकणार नाही. They had been. आता इथं भूतकाळ करत असताना कर्ता कुठलाही असो, एकवचनी असो अनेकवचनी असो, आपल्याला हॅड बीनच यूज करायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आणि वाक्यातील कर्म घ्यायचं आहे. <coughs> They will have been inviting me on their birthday. चला विद्यार्थ्यांनो, आपण एका वाक्याचे तीन चालू पूर्ण काळामध्ये वाक्य बनवलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे tense तुम्हाला समजलेत का, हे कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्कीच सांगा. भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.